नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक बातमी, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर चला पाहूया स्पष्टीकरण. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फार मोठी धक्कादायक ब्रेकिंग न्यूज, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय सद्यस्थितीमध्ये देशात गृह विभागातील लष्करी दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातला होता. तर त्यामधून केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांना वगळण्यात आले आहे. यामुळे सशस्त्र पोलीस दलातील जवानांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर उच्च न्यायालयाने निकाल देताना नमूद केले की केंद्रीय सशस्त्र दल हे देशातील सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण योगदान देते आणि त्यामुळे सदर दलातील जवानांना भारतीय लष्कराप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय देण्यात आला होता. परंतु सदर निर्णयाच्या विरोधात केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्यात आली. त्यानंतर जुनी पेन्शन योजनाबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा निर्णय देण्यात आला आज आणि जुनी पेन्शन योजनाबाबत वाद न्यायालयामध्ये सर्वाधिक काळ चर्चेत असलेला महत्त्वाचा विषय आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील अधिकारी कर्मचारी यांना न्याय देण्यासाठी दिल्ली उच्च न्यायालयाने जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय दिला देण्यात आला होता. परंतु सदर न्याय निर्णयास विरोध करून सर्वोच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण दाखल केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयामधून स्थगिती देण्यात आली आहे आणि सदरचा वाद हा न्यायालयामध्ये अधिक चर्चेचा विषय ठरला आहे आणि यावर सर्वोच्च न्यायालयाकडून काही दिवसापूर्वीच निर्णय देण्यास स्थगिती देण्यात आली होती. तर आता त्या स्थगितीवर अखेर सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम सुनावणी घेतली आहे आणि या अंतरिम सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे आपला निर्णय आज दिलेला आहे आणि तो निर्णय असा आहे, केंद्रीय सशस्त्र दल हे नागरी सुरक्षा करिता कार्यरत असल्याचा युक्तिवाद स्पष्ट करण्यात आला व जुनी पेन्शन योजना ही केवळ भारतीय सैनिक दलापुरती मर्यादित असल्याचा सर्वोच्च न्यायालया सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली आहे. त्यामुळे केंद्रीय सशस्त्र दल पोलिसांना जुनी पेन्शन योजना देता येणार नसल्याचा अंतरिम निकाल सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आला आणि केंद्र सरकार विजयी झाले आणि सशस्त्र दलातील पोलीस जे होते त्यांच्यावर अन्याय झाला आणि हा धक्कादायक बातमी. आणि यावरून आता सर्व कर्मचाऱ्यांनी लक्षात घेतले पाहिजे की सरकार कधीच जुनी पेन्शन योजना कोणत्याही कर्मचाऱ्याला, मग तो सरकारी असो निम सरकारी असो कोणत्याही दलातील असो, त्याला मिळणार नाही. हे सरकारचं धोरण आहे आणि सरकारचं धोरण हे सर्वोच्च न्यायालयात जे प्रकरण चालवले जाते ते केंद्र सरकारच्या आदेशानुसार चालते आणि केंद्र सरकारच्या हाताखालचे बाहुले म्हणून सर्वोच्च न्यायालय काम करत असल्यामुळे आपली सुद्धा याचिका शिक्षक बंधू भगिनींची लांबवली आहे. आणि कालच मी त्या संदर्भात मला सरकारची चालबाज म्हणून व्हिडिओ व्हायरल केला. आज तशाच प्रकारची जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार नाही अशा प्रकारचा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल हा आलेला असल्यामुळे कर्मचाऱ्याला फार मोठा धक्का बसलेला आहे. सर्वोच्च न्यायालयानंतर आता कोठे जाणार? अशा परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाच्या संदर्भात सरकार हे पूर्णपणे निगेटिव्ह आहे. करिता Active Education यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, सावध राहा, रात्र वैऱ्याची आहे, जागे राहा आणि वेळीच आपला संप चालू ठेवा ही विनंती करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. धन्यवाद.